Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक.
सालाबादप्रमाणे खटाव तालुक्यातील औंध येथे नागपंचमीचा उत्सव नाभिक समाजाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नाभिक समाजामार्फत नागोबाची मूर्ती बनवण्यात आली व या मूर्तीची मिरवणूक गावातून वाजत गाजत काढण्यात आली. ही मिरवणूक जुनी ग्रामपंचायत, केदार चौक, हनुमान गल्ली, अंबाबाई मंदिर ते नागोबा मंदिर अशी काढण्यात आली. मंदिरात मूर्ती येताच तेथे नागदेवतेची पूजा अर्चा व आरती करण्यात आली. त्यानंतर गावातील सर्व भक्तांनी नागदेवतेचे दर्शन घेतले. महिलांच्या प्रचंड गर्दीत हा उत्सव मोठ्या उत्साहात नाभिक समाजावतीने साजरा करण्यात आला.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरि ओम यज्ञेन यज्ञवैदन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाथं महिमाना सचन्द्र यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः.
ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्याः ईशा सार्वभौम सार्वाश आंतरापराधात पृथिवे समुद्रपर्यन्ताय एकरारिति तदपेश श्लोको भीतो मरुत परिवेष्टारो मरुतस्यावसंगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् इति श्रीमंत्रपुष्पांजलि समर्पयामि. नागराज महाराज की जय. नागराज महाराज की जय.